नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. VITA नगर परिषदेच्या घनकचरा व्यवस्थापनाचे टेंडर भरताना मे साई गणेश इंटरप्राइजेस पालघर या ठेकेदाराने बनावट कागदपत्रे जोडून मंगळवेढा नगर परिषदमध्ये टेंडर भरलं होतं. यावेळी VITA नगर परिषदेचा बनावट अनुभव दाखला जोडलेला होता. सदर दाखल्याची पडताळणी करण्यासाठी मंगळवेढा नगर परिषदेने VITA नगर परिषदेकडे पत्रव्यवहार केला होता. याबाबत मुख्याधिकारी यांनी सदर ठेकेदारावरती फौजदारी कारवाई करणे आवश्यक होते, परंतु राजकीय दबावापोटी सोयीस्करपणे सदर ठेकेदारास पाठीशी घातल्याचं दिसून येत आहे. याबाबत VITA नगर परिषदेचे माजी नगरसेवक यांनी उपविभागीय अधिकारी तथा प्रशासक VITA नगर परिषद VITA यांना भेटून सदर साई इंटरप्राइजेस यांच्यावरती फौजदारी कारवाई करावी व त्यांना काळ्या यादीत टाकावे याबाबतचे निवेदन दिले. सदरची कारवाई न झाल्यास VITA शहरातून या गंभीर बाबीबाबत आंदोलन उभारले जाईल असा इशारा यावेळी नगरसेवकांनी दिलाय. यावेळी पृथ्वीराज संपतराव पाटील, सचिन शितोळे, अविनाश चौथे, प्रशांत कांबळे, दहावीर शितोळे, राहुल हजारे, ज्ञानेश्वर शिंदे, भरत कांबळे, निलेश दिवटे, विजय जाधव, रवींद्र कदम, सुभाष भिंगारदेवे, फिरोज तांबोळी, लक्ष्मण देवकर, विशाल तारळेकर इत्यादी उपस्थित होते. याबाबत अधिकची माहिती अशी की साई गणेश इंटरप्राइजेस पालघर यांनी मंगळवेढा नगर परिषदेचे टेंडर भरत असताना सातारा व VITA नगर परिषदेच्या टेंडरचं काम केलं असल्याचे बनावट अनुभव सर्टिफिकेट जोडलेले आहेत. याबाबत मंगळवेढा नगर परिषदेने त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना काळ्या यादीत टाकलं आहे. याबाबत मंगळवेढा नगर परिषदेच्या प्रशासनाने VITA नगर परिषदेच्या प्रशासनास त्याची कल्पना दिली होती, परंतु VITA नगर परिषद प्रशासनाने सदर ठेकेदारावरती कोणतीही कारवाई न करता राजरोसपणे सदर ठेकेदाराचे काम VITA नगर परिषदेत सुरू आहे. याबाबत कोणतीही दखल प्रशासनाने घेतली नाही. सदर बाब अत्यंत गंभीर व बेकायदेशीर आहे. याबाबत आपण स्वतः लक्ष घालून साई गणेश इंटरप्राइजेस पालघर या ठेकेदारावरती योग्य ती कारवाई करून त्यास काळ्या यादीत टाकण्यात यावे. तसेच VITA नगर परिषदेची बनावट कागदपत्रे तयार केल्याबाबत फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा या प्रकरणाबाबत जनआंदोलन उभारण्यात येईल असा इशारा माजी नगरसेवकांनी निवेदनाद्वारे दिलाय. Bureau report, 7 Star News.